अतिशय सोपी पद्धत आहे. पहा काय करायचं, तर आपण ज्या तारखेला वय काढणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची. उदाहरणार्थ आज आपण आपलं वय काढणार आहोत तर आजची तारीख, समजा आज तारीख आहे बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर पहा या पद्धतीमध्ये तारीख, महिना, वर्ष या पद्धतीने आजची तारीख लिहून घ्यायची आहे. तर त्याच्या खाली बघा <clears throat> आपली जन्मतारीख टाकायची आहे, म्हणजे ज्यांचं वय काढायचं आहे त्यांची जन्मतारीख याच्या खाली टाकायची आहे. आता उदाहरणार्थ जर एखाद्याची जन्मतारीख असेल चौदा चार दोन हजार दहा, तर मग या जन्मतारखेचं वय किती होईल कसं काढायचं पहा, एकदम सोपं आहे. तर आजच्या तारखेमधून जन्मतारीख वजा करायची आहे. <clears throat> आता कसे वजा करायचे पहा. आता या ठिकाणी तर वरती बारा दिवस आहेत, या ठिकाणी चौदा दिवस आहेत, मग वजाबाकी कशी होईल? तर याच्यासाठी काय करायचं बघा, व्यवस्थित बघा. तर आता बारामधून चौदा दिवस काही वजा होत नाहीत. मग इथे पहा हे महिने आहेत, इथला एक महिना इकडे घ्यायचा, म्हणजे इथे तीस दिवसाचा एक महिना असतो, तर इकडे तीस दिवस ॲड करायचे आहेत. बघा इकडला एक महिना इकडे घ्यायचा, तीस दिवस ह्याच्यामध्ये ॲड करायचे, मग तीस आणि हे बारा दिवस किती होतील बेचाळीस. आता इथे बघा एक महिना होता तर इथला एक महिना आपण इकडे घेतला आहे, म्हणजे इथं राहतील झिरो महिने. व्यवस्थित लक्ष द्या, तुम्ही कोणाचंही वय सहजपणे काढू शकता, तुमचं, तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या मुलांचं, कोणाचंही वय सहजपणे काढू शकता. आता बघा <clears throat> याची करून घ्या वजाबाकी. आता बेचाळीसमधून चौदा वजा करायचे. आता हे बघा दोनमधून काही चार वजा होत नाहीत, मग इथं हातच्याची वजाबाकी झालेली आहे, दोनला दोन, इथं हे एक घ्यायच्यातून इथं राहिले तीन, बारामधून चार गेले आठ, आणि या तीनमधून एक गेला दोन, तर हे अठ्ठावीस दिवस आलेले आहेत. हां, परफेक्ट आजचं वय. आता बघा <clears throat> आता इथे हे महिने आहेत. आता झिरो महिन्यामधून चार महिने काही वजा होणार नाहीत, मग काय करायचं तर हे वर्ष आहेत, इकडलं एक वर्ष इथं घ्यायचं. एक वर्ष म्हणजे हे महिने आहेत, एक वर्ष म्हणजे बारा महिने, म्हणजे इथं बारा घ्यायचं, इथं बारा महिने घ्यायचे आहेत. आता लक्षात घ्या, जर इथं अगोदरच दोन महिने असते तर हे बारा आणि हे दोन चौदा झाले असते, परंतु इथं झिरो महिने आहेत म्हणून आपण इकडून एक वर्ष घेतलं तर ते बाराला बाराच महिने राहिलेले आहेत. मग आता इथून एक वर्ष इकडे घेतलं ना, ते दोन हजार सव्वीस वर्ष आहे, मग एक वर्ष इकडे टाकलं म्हणजे इथं राहतील दोन हजार पंचवीस. ओके, आता या बारामधून चार महिने कमी करा, राहतील खाली आठ महिने. किती महिने? आठ महिने. आता बघा, आता वर्ष काढूया. <clears throat> दोन हजार पंचवीसमधून दोन हजार दहा वजा केले, खाली राहिलेले आहेत पंधरा. बघा, पंचवीसमधून दहा गेले पंधरा. म्हणजेच आता ज्यांची जन्मतारीख चौदा चार दोन हजार दहा आहे त्यांचं आजचं वय म्हणजे बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांचं आजचं वय आहे पंधरा वर्ष आठ महिने आणि अठ्ठावीस दिवस. अठ्ठावीस दिवस इतकं परफेक्ट या ठिकाणी वय काढता येतं. आता या ठिकाणी बघा, आता हे थोडं जास्त एखाद्याचं एखाद्याची जन्मतारीख जर थोडी जुनी असेल, म्हणजे उदाहरणार्थ एकोणीसशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, तर ते आपण एक काढून घेऊया व्यवस्थित बघा. <clears throat> आता बघा, समजा आता आजची तारीख किती आहे, बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. आणि आपल्याला समजा एक समजा वडिलांचं किंवा आजोबांचं वय काढायचं असेल तर बघा, किंवा आपण आधार कार्डावरती कधी कधी काय होतं, जन्मतारीख असते, मग त्यांचं वय परफेक्ट कसं काढायचं बघा. तर एखाद्याची जर समजा जन्मतारीख असेल, समजा उदाहरणार्थ दोन महिना पाचवा आणि एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष असेल. आता थोडं वयस्कर व्यक्तींचं आपल्याला समजा वय काढायचं आहे किती आहे, तर मग कसं काढायचं बघा. आता मी सांगितलेलं आहे, हे आहेत दिवस, महिने आणि हे वर्ष. चला काढून घेऊया. आता हे दिवसमधून दिवस वजा होतात. ज्यावेळेस वजाबाकी होते त्यावेळेस इकडून इकडे दिवस घेण्याची गरज, सॉरी हा इथला एक महिना इकडे घेण्याची गरज नाही, कारण वजाबाकी होती. बारामधून दोन गेले, याची करायची वजाबाकी, बारामधून दोन गेले, खाली राहिले दहा. आता एक महिन्यामधून पाच महिने काही वजा होणार नाहीत. मग आपण जे पहिल्या <clears throat> उदाहरणामध्ये पाहिलं होतं तीच पद्धती वापरायची आहे. इकडलं एक वर्ष इकडे घ्यायचं आहे. आता बघा, इथलं एक वर्ष म्हणजे बारा महिने. आता इथं आपण महिने घेणार आहोत ना, म्हणून हा एक महिना आणि इकडलं एक वर्ष घ्यायचं, म्हणजे बारा आणि एक इथं तेरा महिने होतील. लक्ष द्या, इकडला एक महिना आपण इकडे घेतला आहे, सॉरी सॉरी एक वर्ष घेतलं आहे, बारा महिने. हां, आणि आता इथलं एक वर्ष इकडे दिल्यामुळे इथे राहतील दोन हजार पंचवीस. बघा ना, दोन हजार सव्वीसमधून एक वर्ष इकडे दिलं दोन हजार पंचवीस. आता याची वजाबाकी करा. बघा, हे महिने आहेत, तेरामधून पाच गेले, खाली राहिले आठ. हे दिवस, हे महिने. आता वर्ष किती बघा, <clears throat> पाचमधून पाच गेले झिरो. या दोनमधून सात वजा होत नाहीत, मग दोनला कट करा, दोन तसे वरल्या. ही हातच्याची वजाबाकी झाली. हां, या झिरोमधून इकडे घ्यायचं परंतु इथं काहीच नाही. मग यालाच अगोदर मोठं करून घेऊ. झिरोमधून हे बघा, इकडून झिरोला मोठं करण्यासाठी या दोनकडून एक घ्या, दोनमधला एक इकडे दिला, इथं राहिला एक. या दहामधला एक इथं द्या, आता इथं राहतील नऊ. दहामधला एक इकडे दिल्यामुळं याला हातच्याची वजाबाकी म्हणतात. याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. हातच्याची वजाबाकी कशी करायची ती पण बघून घ्या. आता बघा, इथं बारामधून सात वजा करायचे, खाली राहतील पाच. नऊमधून नऊ गेले झिरो, एकमधून एक गेला झिरो. या झिरो झिरोला काय महत्त्व नाही महत्त्व नाही. आता हे बघा, इथं पन्नास वर्ष, पन्नास वर्ष आठ महिने, आठ महिने आणि दहा दिवस, दहा दिवस. आता बघा, हे वय झालेलं आहे ज्यांची जन्मतारीख दोन पाच एकोणीसशे पंच्याहत्तर आहे त्यांचं आजचं वय पन्नास वर्ष आठ महिने आणि दहा दिवस हे झालेलं आहे. आता बघा, तुम्हाला मी एक जन्मतारीख देतो आणि त्याच्यावरून तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे हं की त्यांचं आजचं वय किती आहे. बघा, जन्मतारीख आहे पंधरा पाच एकोणीसशे ऐंशी. आता ही समजा एखाद्याची जन्मतारीख असेल तर त्यांचं आजचं वय मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की काढून दाखवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.